की जो माणूस स्वतःला देशापेक्षा मोठा मानतो आणि त्या पक्षाच्या कार्यकारिणीमध्ये एवढी हिंमत नाही की त्याला असणारं विचारावं आणि रोखावं, ज्या पक्षाच्या कार्यकारिणीमध्ये एवढी हिंमत नाही की त्याला विचारावं आणि रोखावं, RSS सारख्या संघटनेला सुद्धा ताकद नाही आणि मोदीला विचारावं की बा हे तू का केलंयस, अशा असणाऱ्या संघटनेच्या हातामध्ये पुन्हा ह्या देशाची सत्ता जाणार नाही याची दक्षता आपण सगळ्यांनी या ठिकाणी घेतली पाहिजे, हे लक्षात घ्या. संविधान बदललं पाहिजे ही भूमिका कोणाची आहे तर Narendra Modi ची भूमिका आहे, भारतीय जनता पक्षाची भूमिका आहे. संविधान बदललं तर आरक्षण गेलं, गेल्यानंतर आरक्षण कोणाला द्यायचं तर तुम्हीच सांगताय कोणाला द्यायचं. आणि म्हणून मित्रो, मोदी सारखा खोटारडा दुसरा तिसरा कोणीच मी या ठिकाणी पाहिलेला नाही.